आज चालले चकल्या हिरव्या मिरचीच्या, कारण चकल्या भरपूर बनवल्या होत्या आपल्या हिरवी मिरचीच्या पण आणि लाल मिरचीच्या पण. पण चकली एक सुद्धा राहिली नाही. महाशिवरात्रीला सगळ्या चकल्या गेल्या, भरपूर होत्या दोन्ही पण प्रकारच्या. तर मी काल काल हे सगळं आवरलं, म्हणलं कोणतं कोणतं पदार्थ किती किती राहिला नाही का, म्हणजे तो जास्त बनवायला. तर पाहायचं तर चकलीचा एक घास नव्हता राहिला. मग काल आपले लाल लाल चकली बनवली लाल मिरचीची, आणि आज हिरवी मिरचीची बनवायला घेतली. तर वेपर्स काय रोजच बनवावं लागतात. तर आता इकडं वेपर्स टाकले सकाळी पहिलं, फक्त सुकलेत आता आता आणि एक एक टाकावं लागतं ह्यांना, असं नाही का चिटकून बसतात नाही तर. तर एक एक टाकलेत. तर वेपर सुकून गेले आणि चकली सकाळपासून टाकली जाऊबाईंनी, तिकडं टाकली तिकडं टाकली. माझं बाहेरचं चाललं होतं, मग ते जेवायलाही गेल्यानंतर मी आले, मग मी म्हणलं थोडं टाकाव्यात. तर त्यांना बाहेर मिरची नीट करायला लावली तोपर्यंत. तर भैया तिकडं दाखव काय काय, मी आता ही भरून घेतलाय साचा. तर भैया दाखव तिकडं तिकडं काय काय दाखव की त्यांना काय काय. तर सगळं लाल पापड येतं, हिरवी मिरचीचं पापड आहे, तिकडं दाखव ना, इथं सांडगं दाखव. त्याच्यात बाहेर सांडगं आणखीन वाळायला किती आहे दाखव की. तर ही चांगलं पाच सहा किलो सांडगं येतं. वेफरचं लाल पापड हे. तर कुरवड्या पण नाहीत राहिल्या बिलकुल, कुरवड्या पण बनवायच्यात. कुरवड्याची ऑर्डर भरपूर दिली, पण आता शिल्लकच राहिली नाही कुरडई. तर मी चकली टाकते, तर बघा कशी वाटते. बाहेर पण काम चालू आहे, वाळायला काल बनवलेलं सगळं वाळत ठेवलंय. तर चकल्या बघा कशा होत्यात. तर चकल्या बघा कशा होत्यात. आता किती जरी फिरवलं ना तर तुटत नाही, भारी चकल्या राहतात. उद्या परवा पण चकलीच बनवणार आहे, कारण चकली थोडी कमी आहे. आणि बटाटा शा तर हे साच्यामध्ये भरपूर चकल्या एकदा भरला ना भरपूर चकल्या होत्यात. मोठा आहे त्याच्यामुळं नाही का. पहिला तसला होता नाही का आपलं दिवाळीला कसा असतो दाबण्याचा असा, तर त्याने आम्ही एक दोन तीनच चकल्या केल्या त्या गेल्या वर्षी. तर इतकं हात दुखून आलं हे बिलकुलच दबत नव्हतं नाही का खाली. हात असा सोपं पडतो नाही का, चांगला असं फिरवायचं फक्त. तर जा बाहेर दाखव काय काय वाळत घातलेले, काल चकल्या बनवलेल्या आहेत. तर जाऊबाईंचं चाललंय मिरची मीठ करायचं. बघा ठीक आहे चकली.